मुंबई आग्रा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांचे मोबाईल लुटणाऱ्या मालेगावच्या दोघांना बेड्या ठोकण्यात मोहाडी पोलिसांना यश आले आहे. लुटण्यात आलेला मोबाईल जप्त करत 20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मोहाडी पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर सुरतचा त्यांचा साथीदार फरार असून त्याचा तपास मोहाडी पोलीस करत आहे. 27 जूनला सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास हिरामन ताराचंद गायकवाड हे दुचाकीने अवधान येथून घराकडे जात असताना हॉटेल रेसिडेन्सीजवळ पाठीमागून ट्रिपल सीट येणाऱ्या चोरट्यांनी त्यांच्या खिशातील मोबाईल हिसकावून पळ काढला होता. याबाबतचा दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना मोहाडी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मोहाडी पोलिसांनी मालेगावमध्ये जाऊन समीर खान सलीम खान, वय 21 वर्ष, प्लॉट नंबर 92, जाफरनगर, एले हतीज मशीदजवळ, मालेगाव, सय्यद दाऊद सय्यद इब्राहिम, वय 19 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 1, आदमनगर, बाबा डेअरीजवळ, मालेगाव असे दोघांना ताब्यात घेत त्यांनी सदरचा गुन्हा तीन महफूज, राहणार सुरत यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास police head constable Pankaj Chavan करत आहे.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi police station. Mohadi police स्टेशनला 27/5/2025 रोजी गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं MIDC येथील काम संपवून घरी जात असताना रेसिडेन्सी पार्क इथे तीन अज्ञात इसम यांनी मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता. त्यावरून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासाच्या दरम्यान आमचे माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि SDPO Upase साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे. यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले असून दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. गुन्ह्यात गेलेला जो ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकवर करण्यात आलेला आहे. एक आरोपी आहे महफूज, तो अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.